जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, पोस्ट ऑफिस मार्फत मेगा भरती निघालेली आहे. फक्त दहावी पास असलेल्या व्यक्तींना अर्ज करण्याची संधी आहे. यामध्ये एकूण एकवीस हजार चारशे तेरा जागा आहेत आणि मजेची गोष्ट म्हणजे यासाठी कोणतीही परीक्षा घेतली जाणार नाही. तर या अर्ज प्रक्रियेची ऑनलाईन पद्धत ए टू झेड प्रोसेस मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. मित्रांनो, पोस्ट ऑफिसच्या मेगा भरतीची नोटिफिकेशन जाहीर झाली आहे. ग्रामीण डाक सेवक पोस्टसाठी अर्ज सुरू झाले आहेत. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही तीन मार्च दोन हजार पंचवीस आहे. आणखी एक गोष्ट, जर अर्जामध्ये दुरुस्ती करायची असेल तर सहा मार्च दोन हजार पंचवीस पासून ते आठ मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही ही दुरुस्ती करू शकणार आहात. या भरतीमध्ये कोणकोणत्या पोस्ट आहेत ते बघा. एक ब्रांच पोस्ट मास्टर, दोन असिस्टंट ब्रांच पोस्ट मास्टर आणि तिसरी म्हणजे डाकसेवक. या तीन प्रमुख पोस्ट आहेत. आता सॅलरी म्हणजेच पेमेंट काय असणार आहे ते बघूया. ब्रांच पोस्ट मास्टर या पदासाठी बारा हजार ते एकोणतीस हजार रुपये पेमेंट असणार आहे आणि असिस्टंट ब्रांच पोस्ट मास्टर किंवा डाकसेवक या पदासाठी दहा हजार ते चोवीस हजार रुपये पेमेंट असणार आहे. वयाची अट ही किमान वय अठरा वर्ष आणि कमाल वय चाळीस वर्ष असणे आवश्यक आहे. वयाची सवलत ही काही कॅटेगरींना दिलेली आहे, जसे की एस सी एस टी साठी पाच वर्षांची सवलत, ओ बी सी साठी तीन वर्षांची सवलत आणि पी डब्ल्यू डी साठी दहा वर्षांची सवलत देण्यात आलेली आहे. तुमचं शैक्षणिक पात्रता ही दहावी पास असणे गरजेचे आहे. सर्टिफिकेट असणारे बोर्ड मान्य असावे, म्हणजेच जसे की महाराष्ट्र स्टेट बोर्ड. अर्ज कसा भरायचा ते बघूया. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला India Post G D S online engagement schedule या वेबसाईटवर जाऊन अर्ज भरावा लागणार आहे. वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. यामध्ये तुम्हाला महाराष्ट्र राज्य निवडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सर्कल आणि डिव्हिजन देखील निवडायचं आहे. आता अर्ज भरण्यासाठी तीन स्टेज आहेत. एक रजिस्ट्रेशन, दुसरी ऑनलाईन अर्ज आणि तिसरी पेमेंट. जर तुम्ही जनरल कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला शंभर रुपये पेमेंट करावं लागणार आहे. महिला आणि काही कॅटेगरीसाठी पेमेंट करावं लागणार नाही. रजिस्ट्रेशन प्रक्रियेसाठी तुम्हाला mobile number, email I D, नाव, वडिलांचं नाव, जन्मतारीख आणि जेंडर टाकावं लागणार आहे. तुमचं नाव दहावीच्या मार्कशीट सारखंच असणं गरजेचं आहे. आधार कार्ड नंबर, अपंग असाल तर त्या माहितीचा तपशील, तुम्ही कोणती भाषा दहावीमध्ये शिकली आहात ती सिलेक्ट करणे या ठिकाणी गरजेचं आहे. यावरून तुम्ही पुढे फॉर्म भरण्याच्या प्रक्रियेत तुम्हाला आपला फोटो आणि सिग्नेचर देखील अपलोड करायचा आहे. प्रत्येक तपशील योग्य तपासून सबमिट बटनावरती क्लिक करा.
फॉर्म सबमिट केल्यानंतर तुम्हाला तुमच्या प्रेफरन्स सिलेक्ट करायचे आहेत. तुम्ही निवडलेल्या डिव्हिजनमध्ये जागा पाहून प्रेफरन्स द्या. प्रेफरन्स दिल्यानंतर सेव्ह अँड प्रोसीड या बटनावर क्लिक करा आणि फॉर्म सबमिट करा. पेमेंटची प्रक्रिया. जर तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला शंभर रुपये पेमेंट करावे लागणार आहे. पेमेंट झाल्यानंतर तुम्ही अर्ज सबमिट करू शकता. अर्ज सबमिट केल्यानंतर तुम्हाला फॉर्मचा प्रिंट काढून ठेवावा लागणार आहे. याचा रिझल्ट लवकरच लागणार आहेत आणि आम्ही तुमच्यासाठी रिझल्टची माहिती देखील व्हिडिओच्या स्वरूपात आणण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा आणि तसेच आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.